मंठा तालुक्यातील तळणी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाळूची चोरटी वाहतूक होत होती. परंतु नव्याने रुजू झालेल्या तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी मंठा तहसीलचा पदभार घेताच अवैध वाळू तस्कराविरोधात कारवायांचा धडाका लावत वाळू माफियांना सळो की पळो करून सोडले आहे. सध्या माफिया कोमात गेल्याची परिस्थिती तळणी सर्कलमध्ये दिसून येत आहे. बैठे पथक व फिरते पथक दोन्ही पथकाची नेमणूक जिल्हाधिकारी यांनी केली आहे. यामध्ये गाडी दिसताच कार्यवाही करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या पथकामध्ये तहसीलदार सोनाली जोंधळे, मंडळ अधिकारी भगवानराव घुगे, गणेश कुलकर्णी, तलाठी नितीन चिंचोले, महेंद्र साळवे यांचा समावेश आहे. आतापर्यंत केलेल्या कार्यवाहीमध्ये सिंघम स्टाईलने कार्यवाही होत असल्याने वाळू तस्करांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.